आज राष्ट्रपती द्रौपदीताई मुर्मू यांच्या हस्ते उदगीर शहरामध्ये उभारण्यात आलेल्या विश्वशांती बौद्ध विहाराचा लोकार्पण सोहळा संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाला राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यासह महाराष्ट्रातील मंटी मंत्रिमंडळातील मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा उद्घाटन सोहळा संपन्न होणार आहे. या निमित्ताने सध्या उदगीर शहरामध्ये कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला असून उदगीर शहराला सध्या छावणीचं रूप आलं आहे. साधारण चार हजारपेक्षा अधिक पोलिसांच्या उपस्थितीमध्ये हा उद्घाटन सोहळा संपन्न होतोय. या ठिकाणावर बौद्धविहार येथे लोकार्पणानंतर उदयगिरी महाविद्यालय येथे महिला मेळावा मोठ्या प्रमाणात आयोजित करण्यात आला असून साधारणतः साठ हजारापेक्षा अधिक महिला या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. महिला सशक्तीकरणाचा पहिलाच कार्यक्रम महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आयोजित करण्यात आला असून जिल्हा स्तरावर न घेता तालुका स्तरावर घेण्याची पहिलीच वेळ असावी. उदगीर शहरात भव्य अशा या कार्यक्रमाचं आयोजन नियोजन मोठ्या प्रमाणात केलं असून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सध्या तयारी सुरू आहे. यासाठी अनेक जिल्हा स्तरावरचे, राज्यस्तरावरचे अधिकारी उदगीर शहरामध्ये गेल्या आठ ते दहा दिवसापासून येथे कार्य करत आहेत. उदगीर शहर सजवण्यात आलं असून उदगीर शहरात मोठमोठ्या कमानी, त्याचबरोबर तिरंग्याने नटलेलं हे उदगीर आज राष्ट्रपती द्रौपदीताई मुर्मू यांच्या स्वागतासाठी सज्ज झालं असून प्रतीक्षा आता फक्त त्यांच्या आगमनाची.